बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you mama, happy birthday.
वाढदिवस आहे, त्या प्रसंगी तुम्ही इथे हजर उपस्थित झाले आहात, काय सांगाल आजच्या दिवशी?
राजुभाऊ दिवटे यांच्या आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सगळ्याकडून पूर्व नागपूरच्या वतीने व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा. राजूभाऊ एक असा त्या काळापासून कार्यकर्ता आहे का त्यांनी या संपूर्ण भांडेवाडीचं क्षेत्र, संपूर्ण भांडेवाडी जे एका काळामध्ये अंधकारमय दिसत होता त्याला उजाड्यामध्ये आणण्याच्या खऱ्या अर्थाने कोणी काम केलं असेल तर ते राजूभाऊंनी केलं. दिवस रात माझ्या ऑफिसमध्ये येणं, ऑफिसमधून किती निधी आला ते पाहणं आणि अधिकांश पैसा आपण भांडेवाडीमध्ये दिला आणि त्याच्यामध्ये राजूभाऊची भूमिका ही महत्त्वपूर्ण होती. आणि आजच्या या वाढदिवसाच्या पवित्र आज दिवशी मी त्यांना आपल्या वतीने, आमच्या सगळ्याच्या वतीने असं शुभेच्छा देतो. दरवर्षी असंच वाढदिवस करत राहावं आणि सगळ्याला जेवण चारत राहावं हीच विनंती. धन्यवाद.
अ, सगळेच खूप सारे परिचित आपले चाहनेवाले इथं उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल तुम्ही आजच्या दिवशी?
आज अ, माझा छप्पनावा वाढदिवस या निमित्ताने आमचे सगळे सहकारी मित्र आणि कार्यकर्ते हे या जन्मदिवसाबद्दल सगळ्यांना खूप खुशी आहे की प्रभागामध्ये माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून जवळपास शंभर करोडचे काम च्या वर झाले. पिण्याच्या पाण्याच्या लाईनी, गटरच्या लाईनी, वेस्ट वॉटर, सिमेंट रोड यासारखे अनेक कार्य कृष्णाभाऊच्या पाठीमागे लागून या प्रभागामध्ये करण्याचं कार्य केलं. कोणतीही समस्या असली तरी ती निस्वार्थपणाने मी कार्य पूर्ण केले. रोडची समस्या असो, इलेक्ट्रिकची असो, गटर लाईनची असो, नळाची लाईन असो किंवा रात्रीची एम एस सी बीची लाईनसुद्धा मी रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत लोकांची सेवा केलेली आहे. आणि या सेवेचा जो फायदा जो आहे तर आज ही जनसमुदाय माझ्यासोबत आहे, हा याचाच एक उदाहरण आहे की मी लोकांचे जे काम केले म्हणून आज जनता माझ्यासोबत आहे, माझी मित्रमंडळी माझ्यासोबत आहे, माझे वरिष्ठ माझ्यासोबत आहेत आणि असंच त्यांचं प्रेम माझ्यावर सदैव राहील असे मी त्यांच्याकडूनही अपेक्षा करतो आणि जनतेकडूनही अपेक्षा करतो की मी जे केलेलं काम आहे ते खरंच त्या कामाची पावती आहे.
अ, कृष्णाभाऊ बोलून गेले की तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन त्यांना विचारणा करता की निधी किती आला आहे, काय आला आहे आणि तुमच्या परिसरासाठी तो निधी विकास कामासाठी ओढून आणताय. तर काय या येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक नगरसेवक म्हणून जर तुमचा चेहरा जर गेला तर यापेक्षाही जास्त परिवर्तन या विकास या प- या परिसराचा होऊ शकेल?
हा, निश्चितच होईल. मी मा माननीय नितीनजी गडकरी ही ज्यावेळेस महाराष्ट्र शासनामध्ये बांधकाम मंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेससुद्धा मी हनुमान नगरमध्ये गडकरी साहेबाच्या फंडामधून तिथले रोड केले आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे आज मुख्यमंत्री झाले, पण त्यावेळेस महानगरपालिकेचे का का महानगरपालिकेमध्ये महापौर होते, पण त्या त्यांच्या फंडामधून या एरियामध्ये मी इलेक्ट्रिकचे पोलसुद्धा त्यांच्या फ फंडामधून लावले. म्हणजे मी कृष्णाभाऊ आणि आता कृष्णाभाऊच्या माध्यमातून जवळ शंभर करोडच्या वर मी त्यांचे कार्य कामाचे काम केलेलं आहे. आज कोणत्याही एरिया असो, पारडीपासून ते आपल्या दुर्गानगर, समतानगर या सगळ्या एरियामध्ये सिमेंट रोड, वेस्ट वॉटर, डांबरी रोड डांबरी रोड आणि नळाच्या लाईनी ह्या पूर्ण केल्यात. शंभर करोड शंभर करोडचे काम जे आहे नळाच्या लाईनी अमृत योजनेअंतर्गत ते सुद्धा मी कृष्णाभाऊच्या माध्यमातून केलेले आहे. मी मला माहीत होते की फंड कसा आहे ते. मी माझे कृष्णाभाऊच्या ऑफिसचे जे मित्र आहेत अनिलजी कोळापे आणि या पी डब्ल्यू डीचे साहेब आहेत ते पडोळे साहेब, याच्या अगोदर गबने साहेब होते, यांनीसुद्धा मला या फंडामध्ये खूप सहकार्य केला आणि मी माझं जे काम होतं ते त्यांना खूप आवडायचे आणि म्हणून मला कृष्णाभाऊनी जास्त निधी दिला आणि त्यांनीसुद्धा माझ्या सगळ्या कामाची पाठोपाठ ह्या करून मला जास्त निधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी तर मी त्यांचे हे करतो की आज नगरसेवकापेक्षाही मला जास्त निधी दिला आणि मी या एरियामध्ये खरंच विकास घडवून दिला.
आजच्या या प्रसंगी प्रभाग पंचवीसच्या सर्व नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी आजच्या प्रसंगी ना प्रभाग पंचवीसच्या नागरिकांना हे संदेश संदेश देतो की समोर अगर मी महानगरपालिकेमध्ये कॉर्पोरेटर अगर झालो तर मी त्यांची सेवा निस्वार्थपणाने करील आणि जे आता भ्रष्टाचार चालू आहे त्याचासुद्धा मी ह्या करेल, कारण की बरेचसे इच्छे कार्य कॉर्पोरेटर होते काँग्रेसचे, त्यांनीसुद्धा भ्रष्टाचार केला आहे, ते सुद्धा मी उघडकीस आणेन.